पुढाकार घेतो. आपले आपल्यातच पैसे काढू, दहा एक हजार रुपये काढू, म्हणजे पाच हजार तमाशाला इसार देऊ आणि पाच हजारांनी चौखर्च वसू. सोन्या, तू घे दोन हजार रुपये. सचिन, तू घे दोन हजार रुपये. माधू, तू घे दोन हजार रुपये. किती झाले देवराव? झाले का सहा हजार? सात आठ देण्यात आला का? तू घे चार हजार. सात चार माणसं किती? पाच तुम्ही किती बसले का करा? पण तिची जाऊ इसार देऊ. पुन्हा काय येतात मिळणार नाही. सात काय दोन हजार.
तुम्ही समोर बसलो एकदम
कसं काय? अरे काय मग तुला दहा हजाराचा हिशोब आहे काय लाखाचा आहे? होय रे.
परत सांगा, परत सांगा.
हे बघ, तुझं घे दोन हजार, सोन्या तू घे दोन हजार आणि माधू तू घे दोन हजार.
मोबाईल घेऊन आलोय आपण, पैसे घेऊन येतो कॅश.
सहा हजार झाले का? सहा हजार का सात अकरा? आणि सचिन तुझे चार, सात चार माणसं किती? सात दोन्ही किती बसले का? आईला परदेशी जाऊ इसार देऊन काय विषय तो?
काहीतरी घोळ होतं इथं.
काय बोलतो तुला काय?
माझी एकटे विचार.
अरे तुझ्या आईला कुणी नाही. अरे कुठे एकट्याचे चार आणि दुसऱ्याचं दोन. आता काय सांगा, हे बघ, तुझे दोन हजार, तुझे दोन हजार आणि माझे ते दोन हजार किती झाले? दोन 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 सहा झाले का? सात टाका तुझ्या देण्यात आला का?
हे निघतं सांगा.
बस, हे सहा झाले आणि तुझे चार, सात चार माणसं किती? पाच दोन्ही किती बसले का? त्या आईला पडली जाऊ इसार देऊन काय विषय तेव्हा?
थांबा थांबा सरपंच, मला सांगा, सध्याचे दोन हजार, मातूचे दोन हजार, याचे दोन हजार, सहा हजार झाले.
काय? हा हा बरोबर झाले का नाही?
त्याचे बाबा चार हजार, तुझं दोन हजार कुठे सांग?
मला माहित होतं तुम्ही मला काहीतरी अडचण करणार. तुम्ही एक काम करा, माझे दोन हजार मला देऊन टाका, तुम्हाला काय घालायचे ते घाला.
काय आहे? बघा, ह्यो सोन्याला पैसे दिना ना, आपल्याला लोकांनी बसवतो या.
बरं, हा बाकीचा विषय बाजूला राहू द्या. गावची यात्रा जवळ आलेली, त्यासाठी आपल्यामध्ये शहाणा स्वतः माणूस पाहिजे. वसंतराव नांदोळकर, तुम्ही घेऊन येता ना, जावा ताबडतोब. राम राम.
काय काय विषय काय चाललेला आहे?
गावची यात्रा.
हे बघा, तुम्ही तरुण मंडळामध्ये यात्रेत भाग घेताय, आम्ही पाठीमागं उभे आहोत, पण कामं वाटून घ्या. कुणाच्या कामात तुम्ही मिसळा मिसळ करायची नाही, मी कामाची वाटणी करतो. सचिन माळी, तुमच्याकडे काम गाडी न करता देवाची पालखी मिरवायची. देवाचा लय नाद हो.
काय करताय?
काय काय मागच्या वर्षी पालखी नाचावली, अजून देव गावलं नाही.
गावलं नाही म्हणजे
दारू पिऊन पालखी यानं गटरात पाडली.
आणि का
हे रातभर गटरात चापसत होत.
देव
देव चापसत होत, एका बाजूनं डुकर, एका बाजूनं कुत्री.
आणि मध्ये
मध्ये
पैसे आता मशाचा पैसे घेताना तुझा घरचा निघतो.
व्यवस्थित पालखी मिरवा. तुमच्याकडे का ढोल लेझिम छबीला
आवाज छामीना जोरातच करणार.
ढोलाला एक नंबर. एकदा यांनी ढोल कमरेला बांधला आणि टिपरू हातात धरलं, लोटणारच, वाजवून नाही, तो सोडून.
वाजवून मग का बरं?
तो काय वाजवतोय, हात चालतात का त्याच?
काय काय करणार?
तुम्हाला आम्ही गेल्या वर्षी काय सांगितलं वसंतराव? तुम्हाला जाड पाना म्हणलं ढोला.
पाण्या पातळ
तुमच्या हाताला पान टिकणारच नाही, फायबर चालणार नाही, कातड चालणार नाही.
काय चालेल?
अहो हे म्हशीच्या पोट्यावर हात हाणल्यागत हाणतोय.
काय त्याच्या
नाजूक वाजवा की नाजूक.
अव्वा, छबीला कुठं नाजूक चालतं का?
यांच्या ढोलाला पत्रा मारवा, पत्रा म्हणजे ह्यांचे बोट फुटतील.
तेव्हाच
नवरचे ढोल वाजवा. आता राहिलं वर्गणी. तुम्ही दोघांनी मिळून सगळ्या गावाची काढायची
काढतो.
होय.
काय काढायची?
वर्गणी.
अहो, मग वर्गणीचं नाव घ्या.
काढायची म्हणलं वर्गणीत काढायची, दुसरी काय काढणार? कोण तुम्हाला हात लावून देणार आहे?
कोण हात
अहो, पैसे वर्गणी.
पत्रा पाना घेऊन जा, वहीची पानं.
पानं?
अहो, त्यांना वेगळंच वाटतंय, त्यांना वाटतंय बिगर पानं.
काय काय लाड्या करायच्या का? वहीची पानं घेऊन जा. नाव माझ्या आठव्या टाका, गोगल मारा, गावाला हिशोब येत आला पाहिजे. काळे पांढरे निवडा,
काळे काळे पाने?
अरे आपल्या गावात किती आडनावाची माणसं आहेत. उतारे हे पांढरे आणि खवळे हे बुलचुंगी.
वेगवेगळा हिशोब द्या.
मग
आणि जो वर्गणी देणार नाही ग्रामपंचायत मध्ये आणायचा, खांबाला बांधायचा आणि हिसकायचा.
काय?
काय?
खिशातून वर्गणी जबरदस्ती.
आणि तुटले तरी चालतील, गावाच्या त्या माणसाचे संबंध तुटले तरी चालतील.
तुटले का?
हिस्सा
एक काम करा, आपल्या गावचं कुलदैवत भोले शंकर, शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी पूजा अर्चा करून नारळ फोडून आणि वर्गणी सुरू करू. चला मंदिरात.
सुस्वागतम, शुभ स्वागतम. श्री गणेश, उनके पिता भगवान शिव और माता पार्वती को सादर नमन करते हुए आप सभी को मैं राजकुमार नांदवलकर प्यार भरा नमस्कार करता हूँ. कैलाश पर वास करने वाले और हमारे सारे दुखों को हरने वाले भगवान शिव है. कहते हैं कि महादेव ही सब कुछ है और अंत में सब कुछ उन्हीं में मिल जाता है. कोई उन्हें नीलकंठ कहता है, कोई महादेव कहता है, तो कोई खंबेश्वर कहता है.
आहे रिमिक्स. हे गवळण आहे, गवळण. माझ्या बायला बोलून घेऊ. ए बाया आतमध्ये आली आली आली. बायली मी त्या बाईशी बोलतोय, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. हा नमस्कार म्हटलं, आम्हाला ओळखलं. अहो गावातली प्रतिष्ठित माणसं आहोत. आज आम्ही तुमच्या दारात आलो. का आलो? भीक मागायला. काय भिकारी आहे रे? अहो प्रतिष्ठित माणसं आहेत, गावचे सरपंच, पाटील, सेक्रेटरी. अगं नाही, आम्ही आहोत चैनी गडी, आम्ही आहोत चैनी गडी.
हा बरं आहे तीन
माडी.
माडीशिवाय राहत नाही.
अरे बिल्डिंग मध्ये तिसऱ्या माळ्यावर एअर कंडिशन ऑफिस मध्ये असतो पुण्याला
पुण्याला
येरावड्या.
या ए या रावड्या आम्हाला तोंडात घालतो का? जळतोय आमच्यावर. आम्हाला राहण्यासाठी तीन तळाची माडी.
आम्हाला फिरण्यासाठी पंप मोटर गाडी.
गाडीशिवाय फिरत नाही बाई. सुमो, इंडिका, मारुती सुझुकी, बोलेरो, हातगाडी हातगाडी
हातगाडी यांची बोलेरो उसा.
उसात. अरे बोलोरो उसात काय त्या गाढवात आहे काय? आमच्या हातगाडी कधी बोललाय?
आपली कुठे
पंचवीस वर्ष झाली
आता जमिनी पाय ठेवला नाही पाहिजे.
यांना झाला कोरोना.
कोरोना आम्हाला नाही म्हणजे दवाखान्यात. तर नाही, आम्हाला फिरण्यासाठी पंप मोटार गाडी
आमच्या मुलाबाळांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
तरी
यांच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
शबा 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 शंभर रुपये घे, फुगून सांग.
काय करतो? हा बर
बाया आमच्या मागं पळत सुटल्या पाहिजे.
चप्पल येऊन
अरे गाडीत बसायला सांग.
ए चेनी गडी यांना राहण्याकरता तीन तळाची माडी,
गाडी रे गाडी, अरे माडी रे माडी,
यांना फिरण्याकरता मोठी मोटर गाडी,
अरे गाडी रे गाडी,
यांच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
अरे गाडी रे गाडी. शबा शबा. त्याचं कारण सांग सांग.
त्याचं कारण यांच्या आईने ठेवला मारवाडी, त्याच्या कुठची जोडी.
पैसे मागायला तू पैसे मागायचे
काय यांना त्यांचे मारवाडी
काय बोलतोय तो मूर्ख? काय खरंय? तो एक मूर्खासारखं बोलतो. तुझं बावळा टाकत आहे का तुझ्या राहिला? हे खरंय का नाना?
आणि खरं असल्याशिवाय ते बोललाय का?
खरं असल्याशिवाय ओके.
काय होतंय?
काय आमच्या आईनं मारवाड ठेवला होता हिशोबासाठी. काय नाव त्याचं?
मोहम्मद भाई मारवाडी.
मोहम्मद भाई. मोहम्मद भाई नाव असतो.
काय यांना माहित नाही माणिकन मारवाडी.
माणिकचंद मारवाडी तो आमच्या आईने हिशोबासाठी ठेवला.
आणि नंतर यांचा जन्म झाला.
तर बाई आम्ही करमणूक करण्यासाठी आलो. तुमची गाणी आम्ही ऐकली, गाणी आम्हाला आवडली, मुली सुद्धा आवडल्या.
कार्यक्रम चांगला आहे बरं का.
किती मुली आहेत? चांगल्या सुंदर आहेत, चांगल्या भांड आहेत रे.
मग करणे किती, बाण किती?
भांड म्हणजे काय?
बाण म्हणजे माझ्यावर बॉडी बिल्डर कोणी आहे का?
हाय का अशी फुगलेली एक भांड आहे.
मग त्याला जाऊन सांग एक अर्धा दोघ आहे.
तर बाई कार्यक्रमाला ठरवायचा पैसे किती घेणार तेवढं सांग.
हा
दीड लाख काय?
तुला कार्यक्रमाची रक्कम विचारली आम्ही, तमाशा ऐकायचा नाही.
अरे बाय काहीतरी चांगलं बोला,
अरे चांगलं बोला की जरा आहे.
चांगलं बोला.
अरे त्या देवांना तोंडीने बोलण्याकरता मग ज्या तोंडाने अन्न खाताय त्या तोंडाला गो खाऊ नका.
अरे अरे बोलायचं नाही, व्यवहाराचं व्यवहाराचं.
बोलतो
बाई, तुमच्या आम्हाला आवड आहे आणि आम्ही फार लांबून आलो.
आम्ही इतक्या लांब इथं कशाला घाला आलो का? तुझा गाडी या ठिकाणी आहे मला कळलं. आम्ही गाडी घेऊन चालूया बरोबर ना?
अहो, आम्हाला परवडलं पाहिजे ना.
का हम्म.
पाच सहा गाड्या आहेत, शंभर माणसं आहेत.
नाही
इतकी माणसं, पाच सात गाड्या, शंभर माणसं, हे आमच्या उडू काय भांगारमध्ये
बाई, बाई, तुमचा खर्च मोठा आम्हाला दिसतो. पाच सात गाड्या, शंभर माणसं. चूक तुमची नाही, चूक तुमची नाही, चूक आमचे.
इथं आम्ही आहे घातले काय तुला म्हणून काय उपयोग आहे? कसा जवळ आली या तमाशा आम्हाला तुझ्या मागा आम्ही लागलो या तुझे असली भंगारवाणी.
थांब थांब, तू एवढं का चिडला?
अरे येणं ते वागतं येणं
अरे त्या बाईनं तीन लाख रुपये सांगितले, पैसा पण दिलेत का?
नाही मग बोल.
पैसे कधी दिले? हो. बाई, व्यवहार आहे, आम्हालाही बोललं पाहिजे. तुम्हाला आम्ही एक लाख रुपये देणार. एक लाख. बाई नाही म्हणते.
अगं एक लाख हे बाई जमून बरं इकडे ये.
काय तरी म्हटलं
आता यातला मधला मार्ग मी काढतो. तुझं दीड लाख म्हणजे बाजूला, तुझं एक लाख म्हणजे बाजूला.
राहील,
मी सांगतो त्या रकमेला आमच्या गावाला ये.
आलंच पाहिजे.
आमच्या गावच्या ताकदीप्रमाणे आम्ही तुला दोन लाख रुपये देणार. तुला यायचं तर ये, आता आहे घाल.
ए, अरे काय बोलतो काय तू?
हा बोललो बरोबर,
त्या बाईने दीड लाख सांगितलं, तू दोन लाख देणार म्हणतो.
बराबर बोलले मी.
अरे गावचे पैसे घालवतो का?
अरे गावचे पैसे वाचवतो उलट.
कसे काय वाचवले?
पन्नास हजार वाचवले, पन्नास हजार.
कसे काय वाचवले? कोण दीड लाख, एक लाख, अडीच लाख, दोन लाख.
आता बाहेर गेले दीड लाख, तुझा एक लाख, मग दीड लाख आणि एक लाख झाला किती? अडीच लाख. मी किती बोललो? किती वाजले आपले?
अरे वाचले नाही, गेले. त्या बाईनं दीड लाख सांगितले, त्यामध्ये कमी करायचे.
पैसे
पण असं करा, तुमचा कार्यक्रम आम्हाला पाहू द्या. वर पाण्यात म्हैस, वर येणार नको.
आणि वर यायला नको
पाण्यात म्हैस आणि वर मोर नको.
त्या आमच्या आवडीचं गाणं म्हण. ठीक आहे.
हा, तुम्हाला ते पाटलाचा बैल गाडा येतो का? काही पाय बैल गाडा म्हणजे आम्ही शौकीन आहोत.
आम्ही बैलगाडी शिक्षण आहोत.
आमच्या सुद्धा गाड्या आहेत.
दोन गाडी चारशे.
चल. अरे बैलांचं चाललंय.
हा बैलाची गाडी.
पहिलं बाय अशी सांभाळलेत आम्ही, जर घाटाला सोडलं
ए बसला बसला नाही.
बसणार नाही, वाऱ्यासारखा जातो. हा, तुम्ही सेकंदात मोजायचे.
किती? एकच आहे. दोन गाडी एक बैल आहे. एका गाड्याला ह्याला दुखतो आणि ते दुसऱ्याला बैल दुखतो आणि दोघं पळवतो. मी माग असतो, गाडी माग.
हा, बस. तर बाई, तुमची गाणी आम्हाला बघून दाखवा, नंतर जाऊ.
आता एक काम कर, आम्ही जाणकार माणसं यात्रा घेतली आणि घेतले काढून आणि पोरांच्या कारभार दिलाय.
आता आमची पोरं येते.
आणि मुंबईचे आमचे चाळीस पोरं आहेत.
हा, तर पोरांचं समाधान तुमच्याकडून झालं पाहिजे. हा, गाणं सांगा काय?
रसिक मित्रांनो.